डोंबिवलीत प्रदूषणाचा विषय आता पुन्हा एकदा चर्चेला आला आहे, कारण म्हणजे गुलाबी रस्ता. आपल्यासोबत MIDC निवासी विभागातील काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नलावडे सर, तुम्ही गेले अनेक वर्ष प्रदूषणाविरुद्ध आवाज उठवतायत, काय सांगाल?
हा MIDCला निवासाचा प्रश्न हा गेले कित्येक वर्ष चालू आहे आणि दर 2-4 महिन्यांनी अशी एक कुठलीतरी घटना होऊ शकते. आज जो गुलाबी रस्ता झालाय असा 5 वर्षापूर्वी पण झाला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी पाहणी पण केलेली आणि काही कंपन्यांवर ऍक्शन पण घेतले होते. मग नंतर कोरोना आला. पण हे इथले MIDC हे आहेत ना, जे केमिकल कंपन्या किंवा जे प्रदूषण, ते काही कमी होत नाही, नुसते आश्वासन देतात. इथे नेहमी नेहमी स्फोट होतात, इतर हिरवा पाऊस पडतो, काळे ठिपके पडतात अशा आकाशातनं. त्यामुळे वारंवार आम्ही तक्रारी करतो. स्फोट झाल्यावर इथले मंत्री येतात, लोकप्रतिनिधी येतात आणि ते काय बोलतात की आम्ही इथल्या कंपन्या हलवू, आश्वासन देतात, पण काही हलवत नाही. त्यामुळे हा असा ठोस असा कार्यक्रम इथनं घेतला पाहिजे असं आमची अपेक्षा आहे की कमीत कम अति धोकादायक कंपन्या आहेत ना, त्या तरी हटवल्या पाहिजेत, हीच अपेक्षा आहे.
आपण पण अनेक वेळा आवाज उठवलेला आहे, आता पुन्हा एकदा प्रदूषण दिसतंय, काय सांगाल?
आम्ही याच्यावर सातत्यपूर्ण स्थानिक रहिवासी म्हणून प्रत्येक वेळी आंदोलन करतो आहोत, विचारणा करतो आहोत, पण कुठल्याही प्रकारच्या याच्यावर आमचा सरकारकडनं कोणत्याही प्रकारचा आम्हाला त्याच्यामुळे नाही भेटत नाही. ब्लास्ट होत आहेत कंपन्यांमध्ये हे फुटल्यामुळे, त्यामुळे इथे स्थानिक रहिवाशांची हालत फारच गंभीर आणि धोकादायक झालेली आहेत. आमच्या सोसायट्या ज्या पद्धतीने ज्या झालेल्या आहेत, हतबल म्हणजे एकदम म्हणजे फुटण्याच्या हिशोबातच झालेले आहेत, एकदम वाईट परिस्थितीमध्ये आहोत आम्ही. आणि प्रदूषण हा आमचा मोठा प्रश्न आहे आणि सातत्यपूर्ण आजार, खोकला होणे या सर्व गोष्टी आम्हाला सातत्यपूर्ण होत आहेत.
आपण बघितलं तर अधिवेशन सुद्धा चालू आहे, काय आपली मागणी असेल अधिवेशनामध्ये?
अधिवेशनामध्ये एवढीच मागणी आहे आमची की वारंवार तुम्ही आम्हाला सांगता की या केमिकल प्रदूषणकारी कंपन्या तुम्ही इथून हटवणार आहेत वगैरे, परंतु त्या कधी हटवल्या जात नाही आहेत. आम्हाला सांगण्यात येतं की 70,000 कर्मचारी इथे काम करतात, त्यांच्या पोट रोजगाराचं काय? आम्ही कर्मचाऱ्यांच्या विरोधात नाहीच आहे. आम्ही या हजारडेज कंपन्या आहेत ज्या जिथून केमिकल निघतं किंवा प्रदूषण निघतं, या कंपन्या इथून हटवा ना. मुळामध्ये फेज 2 हा केमिकल कंपनीसाठी नाहीच आहे, तो फॅब्रिकेशन कंपनीसाठी हा झोन आहे. परंतु तिथे अशा कंपन्या लादल्यामुळे लोकांना हा त्रास होतोय आणि आता इतका त्रास होतोय की प्रचंड असं नागरिक प्रचंड त्रासामध्ये आहेत. आणि माझी विनंती आहे सरकारला, शासनाला विनंती आहे की तो जोपर्यंत या कंपन्या हटवणार नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा या कंपन्यांच्या मागेच लागून राहणार आणि जोपर्यंत तोपर्यंत त्यांना सोडणार नाही आम्ही. आणि कसं आहे माहिती आहे का, भविष्यामध्ये या कंपन्या इथून हलणं गरजेचं आहे. कारण इथली जर बघितली, हे केमिकल सातत्याने सोडत असताना भूजल पातळी आहे ना, ही सुद्धा खराब झालेली आहे.
इतकी खराब झालेली आहे. तुम्ही 200 फूट जर इथं एक बोर मारले तर त्याच्यातनं लाल पाणी, काळं पाणी, निळं पाणी, हिरवं पाणी असं निघतंय. इतकी वाईट परिस्थिती आहे. ज्यांना हे कंपन्या पाहिजेत ना, हजार्डस कंपन्या पाहिजेत, ज्या राज्यांना पाहिजेत त्या राज्यांनी घेऊन जाव्यात, आम्हाला काही फरक पडत नाही.
आपण जर बघितलं तर आता या गुलाबी रस्ता पुन्हा एकदा आला आहे, तर ह्याच्यावर काय कारवाई केली पाहिजे, काय सांगाल?
नाही, कारवाई करायची आहे, समस्त इथल्या जनतेचीच मागणी आहे की ह्या कंपन्यात ना या ताबडतोब इथनं हलवा. तुम्ही कारवाई काहीच करत नाहीत. हे प्रदूषण नियंत्रण मंडळ MIDC हे सांगतात कारवाई करतो आम्ही त्याच्यावर, पण कधीच ते कारवाई करत नाहीत. त्यामुळे नुसतं तोंडी आश्वासन नको. आणि मध्ये मुख्यमंत्री आले, उद्योगमंत्री आले, मध्ये स्फोट झाला तेव्हा ते म्हणाले स्पष्टपणे की तुमच्या कंपनीच्या याच्यावर बाईटवर आहे की आम्ही इथनं कंपन्या हलवू, पण अजून झदाम एक कंपनी पण हललेली नाहीये. तर या असे खोटे आश्वासन देऊ नका, नसेल हटवायचं तर नाही सांगा, एवढंच आमची मागणी आहे.
आपण जर बघितलं तर खोटे आश्वासन देऊ नका अशी मागणी स्थानिक करतायत. प्रशासन आता याकडे लक्ष देणार का, अधिकारी वर्ग असेल ते लक्ष देणार का, हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन शर्मिलासह प्रदीप भणगे, news18 lokmat, Dombivli.